नमस्कार बालमित्रांनो, Rupali rg education या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भागाकार. तर चौथीमधील भागाकार यामधील शाब्दिक उदाहरणे आज आपण पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण एकांकी संख्येने दोन अंकी संख्येला भागणे तसेच तीन अंकी संख्येला एकांकी संख्येने भागणे असा भागाकार पाहिला आहे. भागाकार म्हणजेच एखाद्या वस्तूचे समान भाग करणे म्हणजेच भागाकार होय किंवा अनेकावरून एकाची किंमत काढणे म्हणजेच भागाकार होईल. समजा आपल्याकडे 10 पेरू आहेत आणि ते पेरू आपल्याला 5 मुलांच्या मध्ये समान वाटायचे आहेत, तर ते 5 मुलांच्या मध्ये समान वाटण्यासाठी आपल्याला 5 म्हणजे 5 दुने 10 म्हणजेच 2 पेरू एका विद्यार्थ्याला आपल्याला द्यावे लागतील किंवा एका मुलाला द्यावे लागतील. अशाच प्रकारे इथं आपल्याला शाब्दिक उदाहरणे दिली आहेत, ती शाब्दिक उदाहरणे आज आपण सोडवणार आहोत. उदाहरणे सोडवा. पहिला प्रश्न आहे, पेपरमिंटच्या 126 गोळ्या 9 मुलांमध्ये समान वाटल्यास प्रत्येकाला किती गोळ्या मिळाल्या? तर पेपरमिंटच्या 126 गोळ्या आहेत त्या 9 मुलांमध्ये समान वाटायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला 9ने 126ला भाग द्यावा लागणार आहे. म्हणजेच एका विद्यार्थ्याला, एका मुलाला किती गोळ्या मिळतील हे याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे. मग त्यासाठी आपण 9ने 126ला भागणार आहोत. मग 9च्या पाढ्यात 1 ही संख्या आहे का? तर नाही. 1 हा अंक 9पेक्षा लहान आहे. जेव्हा हा अंक या संख्येच्या पाढ्यात नसतो तेव्हा आपण त्याला शून्याने भाग देतो, म्हणून इथे आपण शून्याचा भाग देणार आहोत. 1ला शून्याचा भाग दिला, 1च्या खाली शून्य मांडायचे, 1 मधून 0 वजा झाले, 1 खाली आले 1. आता दशक स्थानची संख्या अशीच खाली येणार आहे 2. 12 ही संख्या 9च्या पाढ्यात आहे का? तर 9 एके 9, 9 दुने 18. 18 ही संख्या 12 मधून वजा होत नाही, म्हणून 9चा भाग लागणार आहे. 9 एके 9. 12 मधून 9 वजा करायचे आहेत. 12 मधून 9 वजा केले 3 राहिले. वरचा एकक स्थानचा अंक खाली येतो 36. आता 9च्या पाढ्यात 36 ही संख्या आहे, तर पाहू आपण 9 एके 9, 9 दुने 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36. इथे आपल्याला 4 लिहायचे आहेत. 9 चौक 36. 36 मधून 36 वजा केले 0 आले. 36 मधून 36 वजा केले 0 आले. पहा, या संख्येचा भागाकार आला 0. आता आपल्याला बाकी 0 आली आणि भागाकार 14 आला. 9 हा भाजक आहे आणि 126 भाज्य आहे. म्हणजेच पेपरमिंटच्या 126 गोळ्या 9 मुलांमध्ये समान वाटल्यास प्रत्येकाला किती गोळ्या मिळाल्या हे आपल्याला या भागाकारातून समजते. मग प्रत्येकाला किती गोळ्या मिळाल्या? तर प्रत्येक मुलाला 14 गोळ्या मिळाल्या. म्हणून इथं आपल्याला लिहायचं आहे प्रत्येकाला 14 गोळ्या मिळाल्या.
आता पहिला प्रश्न तुम्हाला समजला असेल तर आता आपण दुसरा प्रश्न पाहूया. एका शेतात 7 रांगात 987 रोपे लावली. जर प्रत्येक रांगेतील रोपांची संख्या समान असेल तर प्रत्येक रांगेत किती रोपे लावली? पहा, एक शेत आहे आणि शेतात 7 रांगा केल्या आणि 987 रोपे लावली. तर ह्या 7 रांगामध्ये एकूण रोपे 987 लावली. जर प्रत्येक रांगेतील रोपांची संख्या समान आहे, म्हणजे प्रत्येक रांगेत समान रोपे लावली आहेत, तर त्या रांगेत किती रोपे आहेत हे आपल्याला या प्रश्नातून उत्तर शोधायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला 7ने 987 या संख्येला भागायचं आहे. आता इथे आपल्याला भागाकार करायला जागा पुरत नाही म्हणून मी इथे भागाकार करत आहे. 987 भागिले 7. 7ने आपल्याला 987 या संख्येला भागायचं आहे. आता 7च्या पाड्यात 9 हा अंक आहे का? सुरुवातीला आपण शतक स्थानच्या अंकांना भाग देतो. 9 हा अंक 7च्या पाड्यात नाही आहे, परंतु 7ने 9ला भाग जातो, म्हणजेच 7 एके 7. 7 हा अंक 9 मधून वजा होतो, म्हणून 7 एके 7. 9 मधून 7 गेले 8 9 7 2 राहिले, वरील 8 खाली आला, 28 झाले. 7च्या पाड्यामध्ये 28 ही संख्या आहे का? तर आहे. 7 एके 7, 7 दोने 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 4 इथे लिहायचा आहे आणि येणारा 28 आपल्याला ह्या 28च्या खाली वजा करायचा आहे. मग 8मधून 8 गेले 0, 2मधून 2 गेले 0. आता इथे भाग 0 आले आणि 7 हा अंक शिल्लक राहिला आहे, तो 7 अंक आपल्याला इथे खाली घ्यायचा आहे 7. मग 7च्या पाड्यामध्ये 7 आहे का? तर आहे. 7 एके 7, 7मधून 7 वजा झाले, 7मधून 7 गेले 0, बाकी 0 आली. भागाकार 141 आला. 7 भाजक आणि 987 हा भाज्य आहे. तर उत्तर लिहायचं आहे, एका शेतात 7 रांगात किती झाडे लावली? म्हणजे प्रत्येक रांगेत 141 झाडे लावली. म्हणून इथे लिहायचं आहे, प्रत्येक रांगेत 141 झाडे लावली. पहा, प्रत्येक रांगेत 141 झाडे म्हणजे सर्व मिळून झाले 987 झाडे.
आता आपण तिसरा प्रश्न पाहणार आहोत. एका खोलीत 3 विद्यार्थिनी याप्रमाणे एका वसतिगृहात 132 विद्यार्थिनींची सोय झाली, तर वसतिगृहातील किती खोल्यात विद्यार्थिनींची सोय झाली? 3 विद्यार्थिनी याप्रमाणे एका वसतिगृहात 132 विद्यार्थिनींची सोय झाली. विद्यार्थिनी किती आहेत? 132 आणि एका खोलीत 3 विद्यार्थी, तर वसतिगृहात किती खोल्या विद्यार्थिनीची सोय झाली हे आपल्याला उत्तर शोधायचं आहे. एका खोलीत 3 विद्यार्थिनी आहेत, मग अशा किती खोल्या आहेत? विद्यार्थिनी 132 आहेत, मग 132ला आपण 3ने काय करणार आहोत? भाग देणार आहोत. म्हणजेच आपल्याला किती खोल्या लागतील ते उत्तर मिळणार आहे. आता 3ने 132ला भाग द्यायचा. 1 हा अंक 3च्या पाड्यात आहे का? तर नाही आहे, म्हणून 1ला आपण 0ने भाग देणार आहोत. 1 मधून 0 गेला 1, 1 मधून 0 गेला 1, वरील 3 आला खाली, 13 झाले. 3च्या पाड्यात 13तून वजा होणारी संख्या शोधायची. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 4 येथे मांडायचा आणि 12 13च्या खाली वजा करायचा. 3मधून 2 गेले 1 आणि 1तून 1 गेला 0. वरील 2 आपण असाच खाली घेतला, 12 झाले, पुन्हा आले 3 चौक 12, 12तून 12 गेले 0, बाकी 0 आली आणि भागाकार 44 आला. म्हणजेच वसतिगृहात किती खोल्यांची सोय करावी लागेल? 44 खोल्यांची. तर इथे आपल्याला उत्तर लिहायचं आहे, तर वसतिगृहात 44 खोल्यात विद्यार्थिनींची सोय झाली, म्हणून वसतिगृहात तर 44 खोल्यात विद्यार्थिनींची सोय झाली. असं लेखी उत्तर शाब्दिक उदाहरणामध्ये आपल्याला लिहायला लागतं. तुम्ही सुद्धा असंच लेखी उत्तर लिहायचं आहे. आता आपण पाहूया चौथा प्रश्न. आता चौथा प्रश्न, प्रत्येक गुच्छात 8 फुले याप्रमाणे 340 फुलांचे किती गुच्छ होतील, किती फुले शिल्लक राहतील? पाहूया आपण. यामध्ये आपल्याला 8ने 340ला भाग द्यायचा आहे. 8 340 भागिले 8. आता 340 भागिले 8, 8च्या पाड्यात 3 हा अंक आहे का? नाही आहे, म्हणून भाग लागला 0चा.
3 मधून 0 वजा झाले, खाली आले 3. वरील दशक स्थानचा 4 आपण खाली घेतला, 34 झाले. 8च्या पाड्यात 34 जवळील संख्या 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 चौक 32, 32 34 मधून वजा करायचे. 4आतून 2 गेले 2 आणि 3आतून 3 गेले 0. वरील 0 आपण असाच खाली घेतला. 8 1 8, 8 2 म्हणजे 20 मधून वजा होणारी संख्या आपल्याला 8च्या पाडामध्ये शोधायची आहे. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 24 वजा होत नाही म्हणून 2चा भाग लागतो. 8 2 16, 20 मधून 16 वजा झाले 0, 20 मधून 16 वजा झाले 4 आले. बघा इथं आपण वजाबाकी करूया. इथला 1 आपण इथं घेतला, 10 झाले. 10 मधून 6 गेले 4, इकडचा 1 इकडे गेला म्हणून इथे 1 राहिला आणि एकातून 1 गेला 0. आणि 16च्या पुढे सरळ 20 पर्यंत मोजले की 4 हे उत्तर येतं. 16, 17, 18, 19, 20 म्हणजे किती शिल्लक राहिले 4. मग आपल्याला उत्तर लिहायचं आहे म्हणून 42 फुलांचे गुच्छ तयार होतील. 42 फुलांचे गुच्छ तयार होतील आणि किती मुले शिल्लक राहतील? 4. बाकी किती राहिले आहे? 4. मग लिहायचं उत्तर प्रत्येक गुच्छात उत्तर लिहिताना 42 फुलांचे गुच्छ तयार होतील, गुच्छ तयार होतील आणि 4 फुले शिल्लक राहतील असे उत्तर वहीमध्ये तुम्हाला लिहायचे आहे. पहा आता शेवटचा प्रश्न आहे. एका पुड्यात 6 बिस्किटे, याप्रमाणे 600 बिस्किटांचे किती पुडे होतील? मग 600 बिस्किटांचे किती पुडे होतील हे काढण्यासाठी आपल्याला 6 ने 600ला भागिले करावे लागणार आहे. म्हणून आता आपण इथे करूया 6 भागिले 600 भागिले 6. पहा आता आपण 600 भागिले 6, 6 ही संख्या 6च्या पाड्यात आहे म्हणून 6 एके 6, 6 मधून 6 वजा झाले, 6 मधून 6 गेले 0, वरील 0 खाली घेतला. मग या शून्याला भाग लागणार आहे का? तर लागणार आहे. शून्याला शून्याचा भाग लागतो म्हणून 0 मधून 0 वजा केले 0. पुन्हा एक 0 साईडला राहिला आहे तो पण 0 खाली घ्यायचा आहे. त्या शून्याला शून्याचा भाग लागला, शून्यामधून 0 गेले 0. उत्तर किती आले? 100. भागाकार 100 आला आणि बाकी 0 आली. म्हणजे त्याचं उत्तर काय आलं? या प्रश्नाचं उत्तर येतं एका पुड्यात 6 बिस्किटे, याप्रमाणे 600 बिस्किटांचे किती पुडे तयार होतील? भागाकार किती आला आहे? 100, म्हणजे 600 बिस्किटांचे 100 पुडे तयार होतील. किती पुडे तयार होतील? म्हणून 600 बिस्किटांचे 100 पुडे तयार होतील. बघा, आपला स्वाध्याय सोडवून पूर्ण झाला आहे आणि त्यावरील सर्व उदाहरणे आपण सोडवून घेतली आहेत. तर मुलांनो, असेच स्वाध्याय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.